नमस्कार मित्रांनो, अहिल्यानगर आपल्या मातीचा तो भाग जिथे संतांनी प्रेम, करुणा, एकतेचा संदेश दिला, हा तोच प्रदेश आज पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेला आहे. पण यावेळेस तो कशामुळे चर्चेमध्ये आलेला आहे? वादग्रस्त विधानं, द्वेषपूर्ण प्रतिक्रिया आणि समाजामध्ये जो वाढणारा जो धार्मिक तणाव आहे त्याच्यामुळे. सभांमधनं अशा प्रकारची भाषणं ऐकायला मिळतात की ईदची खरेदी फक्त मुस्लिम लोकांकडनं करा, दिवाळीमध्ये आपल्या हिंदूंकडनंच खरेदी करा, नफा आपल्या लोकांना मिळू द्या. हे सगळे शब्द आपल्याला वरवर पाहिल्यानंतर साधे वाटतात, पण याच्यामध्ये विभागणीची जी तीव्र बीजं लपलेली आहेत ही सुद्धा त्याच्यामध्ये फार भयंकर आहेत. मित्रांनो, धर्मावरनं व्यवसाय ठरवायचा का? खरेदी <coughs> विक्रीमध्ये सुद्धा धर्माचा फरक आपण सगळ्यांनी करायचा का? हीच आपल्या भारत देशाची ओळख आहे का? अहिल्यानगरमध्ये काही ठिकाणी आपल्याला बऱ्याच तणाव वाढल्याच्या बातम्या बघायला मिळतात. रस्त्यावर गोमांस फेकल्याच्या बातम्या ऐकायला मिळतात. रस्त्यावर मुस्लिम धर्माचा म्हणजे जे श्रद्धास्थान आहे मोहम्मद, तर I love Mohammed असं पायदळी तुडवण्यासाठी लिहिलेल्या सगळ्या आपल्याला घटना बघायला मिळतात. त्यामुळे झालेले रास्ता रोको आंदोलन आपल्याला बघायला मिळतात. दंगा सदृश झालेली परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. मुकुंदनगर भागामध्ये अवैध कत्तलखान्यांच्या बातम्या समोर येत आहेत. ते सगळं लगेच वेगळ्या पद्धतीने पाडण्याचे सुद्धा त्याच्यामध्ये प्रयत्न केले जात आहेत. आणि ह्या सर्व गोष्टींमुळे समाजामध्ये एक अस्वस्थता वाढल्याची सुद्धा बघायला मिळत आहे. मित्रांनो, हे हे सगळं चालू असताना म्हणजे किती घटना घडतात तुम्ही लक्षात घ्या. हा व्हिडिओ मी खास करून अहिल्यानगरच्या सुद्धा लोकांसाठी बनवतोय की तुम्ही सगळ्यांनी विचार करा की आपण एका म्हणजे ज्याला आपण म्हणतो की धार्मिक जो एक प्रकारचा बॉम्ब आहे, त्या बॉम्ब म्हणजे एक प्रयोगशाळा त्याच्यामध्ये अहिल्यानगरला करण्याचा प्रयत्न केला जातोय. कुणीतरी रस्त्यावर गोमांस फेकतंय, कुणीतरी रस्त्यावर I love Mohammed लिहिलं जात आहे म्हणजे तुडवण्यासाठी, कुणीतरी त्याच्यामध्ये अशा प्रकारचे धार्मिक भावना ते निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, कुणीतरी लगेच सोबतच आंबेडकर पुतळ्याची सुद्धा विडंबना करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे अहिल्यानगरमध्ये धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी भयंकर प्रकारचे प्रयत्न सुरू आहेत. अशा परिस्थितीमध्ये अहिल्यानगरच्या लोकांनी सुद्धा जागरूक असणं गरजेचं आहे. एकीकडे धार्मिक भावना, दुसरीकडे सामाजिक संताप, ही जी आग लागत आहे मित्रांनो, ही कुणाच्याही हातामध्ये सुरक्षित नाही आहे. ह्याला पुन्हा कुणीही कंट्रोल करू शकणार नाही. लोकल जो आमदार आहे त्या आमदाराला असं वाटतंय की मी एकदा निवडून आलो, दोनदा निवडून आलो, तीनदा निवडून आलो, अजूनही पक्षामध्ये माझी कुणी दखल घ्यायला तयार नाही आहे. मला जे मंत्रिपद मिळायला पाहिजे ते मंत्रिपद मला मिळत नाही आहे. म्हणजे सगळं करून बसलो इतके दिवस. आता तोच आमदार मागच्या दोन महिन्यापर्यंत त्याच्यामध्ये सांगत होता की आम्ही आमच्या धर्मा आमच्या पक्षाचा हा इतिहास नाही आहे, आम्ही स धर्मनिरपेक्षता मानणारे लोक आहोत, असं म्हणणारा एकच माणूस त्याच्यामध्ये एवढ्या दोन तीन महिन्यामध्ये एवढा त्याच्यामध्ये बदल झाला. ठीक आहे, लक्षात घ्या, प्रत्येकजण स्वतःच्या स्वार्थासाठी अहिल्यानगरमध्ये स्वतःचं एक भविष्य आजमावण्याचा प्रयत्न करत आहे. आज अहिल्यानगरमध्ये फक्त अहिल्यानगरचा हा लोकल आमदाराबद्दलच बोलायचं नाही आहे. ठीक आहे, तुम्ही गोपीचंद पडळकर घ्या, तुम्ही इकडचे असदुद्दीन ओवैसी घ्या, इम्तियाज जलील घ्या, हे सगळे जे लोक अहिल्यानगरमध्ये जात आहेत, का जात आहेत? कारण अहिल्यानगरचा तेवढा मोठा इतिहास आहे. आज प्रत्येक पक्षांना प्रदेशाध्यक्ष देण्याचं काम अहिल्यानगरनं केलेलं आहे. इव्हन शरद पवारसारखा सुद्धा जो नेता आज महाराष्ट्राने बघितला, तो सुद्धा त्याला सुद्धा राजकारणात आणा म्हणून शरद पवारच्या वडिलांकडे विनंती करणारे जे लोक आहेत हे सुद्धा त्याच्यामध्ये अहिल्यानगरचेच आहेत. एवढा अहिल्यानगरचा मोठा इतिहास आहे. मोठ्या मोठ्या चळवळीतनं मोठे मोठे नेते त्याच्यामध्ये अहिल्यानगरमधनं आपण बघायला बघायला मिळालेले आहेत. प्रत्येक पक्षांचे प्रदेशाध्यक्ष तुम्हाला त्याच्यामध्ये अहिल्यानगरमध्ये बघायला मिळतील. एवढा हा मोठा जिल्हा आहे, एवढा हा मोठा ज्याला आपण म्हणतो की चळवळींचा हा जिल्हा आहे. प्रत्येकाला असं वाटायला लागलं की त्याच्यामध्ये मला सुद्धा इथूनच मोठं व्हायचं आहे. महाराष्ट्रभर ओळख निर्माण करण्यासाठी जो लोकल जग जगताप जे आमदार आहेत, ठीक आहे, ते त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. अहिल्यानगरच्या लोकांनी हे सगळं षडयंत्र जे आहे ते ओळखण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. मी तुम्हाला षडयंत्र का म्हणतोय? ठीक आहे, ह्या सगळ्या घटना ज्या आहेत, गोमांस रस्त्यावर कुणीतरी टाकलेलं आहे हे सगळं भडकवण्यासाठी, रस्त्यावर I love Mohammed कुणीतरी लिहिलेलं आहे हे सगळं भडकवण्यासाठी, आंबेडकरांच्या पुतळ्याची विडंबना कुणीतरी केलेली आहे हे सगळं भडकवण्यासाठी. म्हणजे हे सगळ्या प्रकारचं जे षडयंत्र आहे ते फक्त अहिल्यानगरमध्येच चालू आहे. आज लोकांना ओळखायचे तुम्हाला की तुम्हाला आपला अहिल्यानगर शांत ठेवायचं का त्याच्यामध्ये हा भडका उडू द्यायचा आहे. तुमच्या मुलाबाळांचं सुद्धा भविष्य याच्यामुळे काय असं फार उज्ज्वल होणार नाही असं नाही आहे. ठीक आहे, चार दोन कंपन्या अहिल्यानगरमध्ये येणार जर असतील कोणी किंवा काय आलेल्या असतील तर त्यासुद्धा तिथनं पळवाट बघणार आहेत, त्या तिथनं बाहेर जाण्याचा रस्ता बघणार आहेत. जे शहर अशा प्रकारे एकदम लावावर बसलेलं आहे, जिथे प्रत्येक जण काहीतरी ठिणगी टाकण्याचा प्रयत्न करतोय, प्रत्येक नेता तिथनं धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय, अशा शहरामध्ये कुणालाही इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे. अशा शहरामध्ये कोणत्याही कंपनीला यायचं नाही आहे. अशा शहरामध्ये काही भवितव्य नाही आहे. हे गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आपला अहिल्यानगरचा मागचा जो वारसा आहे, इव्हन त्या आमदाराचे जे वडील आहेत, ठीक आहे, त्यांचेसुद्धा पूर्ण कारकिर्दीमध्ये कधीही त्यांनी हिंदू मुस्लिम द्वेष पसरवण्याचं त्यांनी काम केलं नाही. हा स्वतः आमदारच दोन तीन महिने याला वाटत नव्हतं की आपण त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम वगैरे त्याच्यामध्ये द्वेष पसरवलं पाहिजे, पण हिंदुत्ववादाचा एक चेहरा म्हणून त्याच्यामध्ये समोर येण्याचा आज हा प्रयत्न करतोय. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टींना आपण त्याच्यामध्ये ओळखून घेतलं पाहिजे. ajitepawar यांनी शांततेचं आवाहन त्या त्यांच्या स्वतःच्या आमदाराला केलेलं आहे, पण गोपीचंद पडळकर सुद्धा या वक्तव्य म्हणजे यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया देत आहेत की कट्टर हिंदुत्ववादी संघटना असून सुद्धा म्हणजे पक्षासोबत तुम्ही असताना तुम्ही बाकीच्या सुद्धा आमदारांना हेच सांगायला पाहिजे. मित्रांनो, आज जर एखाद्या आमदाराला वाटत असेल की मी धर्मनिरपेक्षवादाचा झेंडा टाकून देऊन हिंदुत्ववादाचा झेंडा घेऊन जर माझं भलं होणार आहे, तर आज आपली तरुण पिढीसुद्धा कुठे चाललेली आहे याचा अशा प्रकारचा प्रश्न पडतोय. म्हणजे त्या आमदाराला हा पूर्ण विश्वास झालेला आहे की लोकांना आता दुसरं काही नाही पाहिजे, लोकांना आता शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवलेले अजिबात पाहिजे नाही आहे. अहिल्यानगरमध्ये काल परवा जी घटना घडली, एक अल्पवयीन त्याच्यामध्ये मुलीवर कुणीतरी एक मुलगा मध्ये जाऊन चाकूने त्याच्या छाताडावर बसून तो प्रहार करत होता. अशा प्रकारच्या घटनांसुद्धा आपल्या तिथे घडत आहे, त्याचंसुद्धा आज कोणाला दुःख नाही आहे. ज्या प्रकारचा शेतकऱ्यांचा आज प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्याबद्दलचे सुद्धा प्रश्न आपण तिकडे त्या ठिकाणी डायव्हर्ट करतोय. राजकारणासाठी समाजामध्ये फूट पाडणं हीच नवीन नीती आज सध्याच्याला झालेली आहे. मित्रांनो, आपण आज विसरलेलो आहोत त्या काळाला जेव्हा Sangramjaktap यांच्या वडिलांनी सुद्धा समाजामध्ये एकतेचा नारा त्याच्यामध्ये दिलेला होता. त्या क्षणी हिंदू मुस्लिम दोघंही एकत्र नाचले होते, कारण तेव्हा ओळख धर्माची नव्हती तर माणुसकीची होती. तो वारसा आज आपण कुठेतरी विसरून आज आपण चाललेलो आहोत. मित्रांनो, तो वारसा मिळून आपण काय मिळवणार आहोत? द्वेष, अविश्वास आणि फूट. की पुन्हा एकदा एकतेचा धागा पकडून आपल्या सगळ्यांना, महाराष्ट्राला, आपल्या ह्याला सगळ्यांना प्रेमाचा सुगंध आपल्याला द्यायचा आहे. धर्म म्हणजे आपली श्रद्धा, पण माणुसकी म्हणजे आपले अस्तित्व आहे. धर्म माणसाला चांगलंच बनवतो, पण राजकारण जर त्याला वाईट शिकवत असेल तर ते धर्माचं नव्हं तर आपल्या प्रत्येकाच्या विवेकाचं अपयश आहे. मित्रांनो, आज हिंदुत्ववादी जे नेते समोर येत आहेत तर सगळे या सगळ्या लोकांना फॉलो करणाऱ्या लोकांना एक गोष्ट समजायला पाहिजे, हे धर्माचे म्हणजे धर्माचे प्रचारक नाही आहेत हे लोक. ठीक आहे, समजा शंकराचार्य जे आहेत ते धर्माचे प्रचारक आहेत, हिंदू धर्माचे प्रचारक आहेत. शंकराचार्य तुम्हाला असं एखाद्या मुस्लिम समाजाच्या लोकांना मारा किंवा हे करा ते करा अशा प्रकारची काही भाषा करत नाही आहेत. ठीक आहे, हे सगळे जे लोक करत आहेत हे सगळे राजकारणी लोक आहेत. तुम्ही यांना धर्मगुरू समजू नका. हे राजकारणी लोक जे करत आहेत ते सगळे त्यांच्या स्वतःच्या फायद्यासाठी करत आहेत. आपला फायदा बघणारे लोक आणि धर्माचा उपदेश देणारे धर्माचे गुरु यांच्यामध्ये आज आपल्याला फरक करायला पाहिजे. ठीक आहे, सगळे डुप्लिकेट महाराज आपल्याला आज सगळे बघायला मिळतात. हे सगळे डुप्लिकेट महाराज जे द्वेष पसरवण्याचं काम करतात, ज्यांना कुठलाही असा वेदपुराणांचा वगैरे अभ्यास नाही आहे, पण फक्त द्वेष पसरवण्याचं काम करणे, मुस्लिम समाजाच्या विरोधात बोलणे आणि त्याच्यावरून आपल्या स्वतःचं त्याच्यामध्ये पोट भरून घेणे, अशा प्रकारचे जे साधू बाबा वगैरे जे लोक आहेत, हा सगळा आपल्या देशाचा वारसा नाही आहे. ठीक आहे, आपला वारसा जे आहे ते संत तुकाराम, संत जनाबाई, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर महाराज, हे सगळे जे संतांची भूमी जी आपला महाराष्ट्र आहे हे आपण कुठेतरी विसरत चाललेलो आहोत. मित्रांनो, हे राजकारण संपेल, हे नेते बदलतील, पण समाजाच्या मनामध्ये संशयाची जी भिंत बांधली जात आहे, ठीक, ती पुढच्या पिढ्यानपिढ्या त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना कैद करून टाकेल.
मी तुम्हाला आज आवाहन करतो की चला आपण ती भीज आज भिंत आजच आपण कोसळून टाकूया. हातात आपल्याला दगड घ्यायचा नाही आहे, हातात आपल्याला फुलं घ्यायची आहेत. धर्म नाही कधीही सांगत नाही की कुणाचा द्वेष करायला पाहिजे, तो आपल्याला माणूस बनायला त्याच्यामध्ये शिकवतो. आज परत एकदा मला सगळ्यांना सांगा म्हणजे विचारायचं वाटतंय की मित्रांनो, आपला देश कुठे चाललाय हे विचारायची आज वेळ आलेली आहे. पण त्याच्यापेक्षा सुद्धा मोठा प्रश्न आहे की आपल्या देशाला आपण सगळेजण कुठे नेत आहोत. आपल्या उत्तरामध्येच आपल्या भारताचं भविष्य आहे. हे सगळे तुम्ही सगळ्यांनी लक्षात घ्या. मित्रांनो, मी तुम्हाला परत एकदा कळकळीची विनंती करेल की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. मी नेहमीच तुम्हाला आवाहन करत आहे की ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरल्या पाहिजेत. बाकी हे नेत्यांची जी द्वेषची भाषणं आहे, द्वेषाची भाषणं, सध्याच्याला तुम्ही कुठलंही न्यूज चॅनल उघडा, प्रत्येक न्यूज चॅनलमध्ये हा नेता किती बरोबर बोलला हेच चालू आहे. म्हणजे आमच्या नेत्याने काय सांगितलं हे आम्ही पसरवतोय, द्वेष कसा पसरवला. हिंदूंचे लोकांनी जर समजा हिंदूंचे नेत्यांनी पसरवलेला द्वेष पसरवत असतील, मुस्लिमचे लोक जर मुस्लिम नेत्यांनी पसरवलेला द्वेष पसरवत असतील, तर प्रेमाचा संदेश कोणी द्यायचा? ठीक आहे, त्यामुळे हा जो प्रेमाचा संदेश तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, मी तुम्हाला विनंती करेल की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.